ST आरक्षण होतं, त्यावेळी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आमची नोंद होती. पण जेव्हा 1948 नंतर राज्याची पुनर्रचना झाली, त्यावेळी आम्हाला मराठवाडा, खानदेश, विदर्भ हे महाराष्ट्रात आले आणि त्यावेळी आमच्या गोर बंजारा समाजाला STचं आरक्षण काढून टाकून विमुक्त भटक्या जातीमध्ये ढकलण्यात आलं आणि आमचं STचं आरक्षण काढून घेण्यात आलं आणि हा सरकारने केलेला आमच्यावर पहिला अन्याय झाला. अरे, माझा सरकारला प्रश्न आहे, हा सरकार म्हणतो जेव्हा मराठा समाज जागा झाला तेव्हा तुम्हाला हैदराबाद गॅझेट कळालं का? सरकारला माझं सांगणं आहे, हा मोर्चा काय आजकालचा नाही किंवा मराठा बांधवांना पाहून आम्ही काय मोर्चा काढला नाही. तर मला जसं माहित आहे, मी आता 15 वर्षाची आहे आणि मी जेव्हापासून जन्मले तेव्हापासून जर बघते तर गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली 2013 पासून आम्ही सतत मोर्चे काढत आहोत. ST आरक्षण मिळावं म्हणून आम्ही मोर्चे काढत आहोत. आणि सरकारला माझा प्रश्न आहे, जर मराठा समाजाला, जर मराठा कुणबी समाजाला तुम्ही हैदराबाद गॅझेट मधून आरक्षण लागू करत असाल तर मग या गोर बंजारा समाजाला का नाही? आणि आमच्याकडे 1950च्या आधीचे पुरावे आहेत. आम्ही कोणती गोष्ट असंच मागत नाही, आमच्याकडे पुरावे आहेत आणि आम्ही पुराव्याच्या आधारावर तुमच्याशी आरक्षण मागत आहे. मार याडियो, भेनियो आणि भैयो, तमेन केर छ की अतरा दन ई गोरमाटी समाज सुतो तो आणि ई बात रियालिटी छ, तमेन मान्य करू लागे, पण अब ई गोर समाज जागो वेगो छ, वरेती तमेन हनुच एकजुटीती लढेर छ, हनुच एक वेन काम करेर छ, कारण एकी माई आवडी मोठ ताकद छ की ये सरकार सुद्धा आपणे भिया, आपणे उड्या काही छेई, वरेत मन तमेन केर छ, एक हो, एकी करो, कारण एकता माई अतरी मोठ ताकद छ की आपणेन आरक्षण लेती कोई बचे, आपणेन आरक्षण लेती कोई रोक सकेनी। पुढचा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे. सरकार, तुम्ही आम्हाला आमचे, आम्ही बापट आयोग, इधाते आयोग, DNT आयोग, असे कित्येक आयोग आहेत ज्यांनी आमच्या गोर बंजारा समाजाला ST आरक्षण मिळते, लागू होते अशी शिफारस सरकाराकडे केलेली आहे. मग ही कागदावरची मागणी कागदावरच का राहिली? माझा सरकारला प्रश्न आहे की कागदावरची मागणी कागदावरच का राहिली? लोकूर कमिशनचे जेवढे पाच नियम आहेत, पाच निकष आहेत, ते आम्ही पूर्ण करतो. लोकूर कमिशनचे आम्ही पाच नियम पूर्ण करतो, पाच निकष, पाच अटी पूर्ण करतो. मग माझा सरकारला प्रश्न आहे की तुम्ही आम्हाला STचं आरक्षण का लागू करत नाही? आम्ही सध्या शांततेत आहोत सरकार. हे सरकारला सांगायचं आहे, आता कान असून बहिऱ्यासारखं वागून चालणार नाही, डोळे असून आंधळ्यासारखं वागून चालणार नाही. कारण बंजारा समाज जागा झालेला आहे. हा गोर बंजारा समाज आहे. अगर प्यार से मांग लो तो जान भी हाजिर है, वरना तलवार से इतिहास लिखना हमारी परंपरा है, हमारी परंपरा।
आज या महाराष्ट्रात कित्येक आमदार आणि खासदार, जवळपास 40 ते 42 आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि 7-8 खासदारांनी आम्हाला पाठिंबा आहे. तर बाकी उरलेले जे आमदार खासदार आहेत, जे आमच्या आहेत, पण तरी ते आमच्या मतावर निवडून येतात, गोर समाजाच्या मतावर निवडून येतात. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे का त्या मतं मागण्यासाठी माझी आणि माझं बापू तुम्हाला करता येते, मग जेव्हा गोर बंजारा समाजावर अन्याय होते तेव्हा तुम्हाला आवाज उठवायला काय किडे चावतात? अरे, तुम्ही कुठं घरात लपून बसलेले आहे? बाहेर निघा.